भाजप आमदार बबनराव लोणीकरांनी मतदारांना दिलेल्या धमकीची. पुढच्या वेळी मला मतदान केलं नाही तर तुमच्या गावावर फुली मारेन, भाजप आमदार बबनराव लोणीकरांनी ग्रामस्थांना अशी धमकी दिली. बोरगावमधल्या जाहीर भाषणातून त्यांनी ग्रामस्थांना धमकी दिली. तुमच्या गावात कोट्यवधींची कामं केली पण तुम्ही दुसरीकडे उधळले, असं यावेळी लोणीकर यांनी म्हटलंय. परतूरचे भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी बोरगावमधल्या ग्रामस्थांना धमकी दिली. एका रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनासाठी आलेल्या लोणीकरांनी गावकऱ्यांना जाहीर भाषणातून धमकी दिली. तुमच्या गावात कोट्यवधी रुपयांची कामं करून सुद्धा निवडणुकीत तुमचं सगळं गाव टीव्ही मशाली मागे उधळलं, यापुढे तुमच्या गावातून मला मतदान झालं नाही तर तुमच्या गावावर फुली मारेन, अशी धमकीच लोणीकरांनी दिली.
बोरगाव हे टॉप टेनचं गाव होतं, दिगंबरराव कायंदे भाजपचं गाव होतं आणि खात्री होती की याच्यात आपल्याला पन्नास साठ टक्के मतं मिळतात म्हणून घेऊन ठेवलं होतं, असं उगाच घेतलं नव्हतं. पण पांगलं गाव, पोरं सोरं उधळले, कोणी मशालीकडे कोणी गेलं, कोणी टी व्हीकडे गेलं, कोणी इकडे गेलं, कोणी तिकडे गेलं. बरं झालं एखादं गाढवाचं चिन्ह नव्हतं. तुम्ही मला नाही बी दिलं तर पाच पाच दहा दहा कोटी मिळतेत, हे डोक्यातून काढून टाका. एकदा चव पाहिन, दोनदा चव पाहिन, तीनदा चव पाहिन आणि मी म्हणेन मग आता फुली आणा. तर ही वेळ येऊ देऊ नका.
Zee चोवीस तास.